नमस्कार, स्वागत आहे आपले आमच्या यूट्यूब चॅनल Geeta's Gyanमध्ये. माझा 1स्ट चॉइस सिडकोचे घर नवी मुंबईमध्ये नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या सानिध्यात आता सिडकोची घरे आपल्याला अजून किफायती दरामध्ये मिळणार आहेत. या सुवर्ण संधीचा आपण नक्कीच लाभ घ्यायला हवा. माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेमध्ये नऊ हजार दोनशे एकोणपन्नास नवीन घरांचा आता अजून समावेश करण्यात आलेला आहे. तसेच यापूर्वी फक्त घरांचे पर्याय मिळालेल्या नऊ हजार आठशे त्र्याऐंशी अर्जदारांसाठी पुन्हा ही संधी आलेली आहे. ई डब्ल्यू एस आणि एल आय जीसाठी वन बी एच के आणि टू बी एच केची घरे सिडकोतर्फे आपल्याला वाशी, बामणडोंगरी, खारकोपर, खारघर, तळोजा, मानसरोवर, खांदेश्वर, पनवेल, कळंबोली या ठिकाणी मिळणार आहेत. आणि त्याकरता माझा 1स्ट चॉइस माझ्या पसंतीचे सिडकोचे घर योजनेचे वेळापत्रक सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळते. त्यामध्ये केवायसी नोंदणी विंडो दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आपल्याला इथे नोंदणी करायची आहे. बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या योजनेतील घरांचे पर्याय मिळालेल्या नऊ हजार आठशे त्र्याऐंशी अर्जदारांना आता घर पुन्हा निश्चित करण्यासाठी दहा दिवसांची मुदतवाढ देण्यात येत आहे. ऑनलाईन नोंदणीसाठी H T T P S slash slash cidco homes dot कॉमला आपल्याला भेट द्यायची आहे. आणि आवश्यक कागदपत्रांमध्ये आपल्याला आधार आणि पॅन कार्ड, वैध उत्पन्नाचा दाखला, महाराष्ट्राचा अधिवास आणि इतर कागदपत्रे अपलोड करून तुमची नोंदणी पूर्ण करायची आहे. गृहकर्ज मार्गदर्शनासाठी जर आपल्याला काही मदत हवी असेल तर आपण या नंबरवर संपर्क साधू शकता. नंबर आहे plus nine one nine nine three zero eight seven zero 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 zero. P M A Y अंतर्गत अडीच लाख रुपयांचे अनुदान आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी उपलब्ध आहे आणि त्याकरता आपल्याला जर काही माहिती हवी असल्यास आपण ह्या नंबरवर संपर्क साधू शकता. नंबर आहे plus nine one eight zero six two three six eight zero zero zero. Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या सानिध्यात सरकारने आपल्याला घराच्या किमतींमध्ये दहा टक्के कपात करून आपल्या स्वप्नातील घराचे स्वप्न साकार करण्याची सुवर्ण संधी दिलेली आहे. त्या संधीचा आपण नक्कीच लाभ घ्यावा. आपल्याला आम्ही दिलेली ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि आता आपण आमच्या चॅनलला जॉईनही करू शकता. धन्यवाद.